नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लक्ष्मीच्या नावानं चांगभलच्या गजरात अमाप भंडाऱ्याची उधळण करत ढोल ताशा हलगीचा निनाद, विविध पेहरावाने केलेल्या आकर्षक बाहुल्यांचं नृत्य, लेझिमचे बहारदार प्रदर्शन आणि लक्षणीय उपस्थितीत असलेल्या आंबील घागरी भंडाऱ्यात न्हाऊन निघालेल्या सुवासिनी, युवक युवती, आबालवृद्धांच्या सहभागात बागेतील महालक्ष्मीच्या नूतन मूर्तीचा नगर प्रदक्षिणा सोहळा गावातील प्रमुख मार्गावरून अत्यंत उत्साहात पार पडला. पहाटे गावातील सुवासिनींनी दूधगंगेतून पाणी आणून जलाभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सकाळी आठ वाजता बसस्थानकापासून देवीच्या नूतन मूर्तीच्या नगर प्रदक्षिणेला प्रारंभ करण्यात आला. यावेळी जेसीबीद्वारे मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यामध्ये ढोल ताशाचा गजर, हलगीचा निनाद, विविध स्वरूपाच्या बाहुल्यांचे रूप घेत केलेले नृत्य, लेझिमचे बहारदार प्रदर्शन सर्वांच्याच नजरेचे पारणे फेडणारे ठरले. गावातील प्रमुख मार्गावरून शेकडो सुवासिनींनी आंबील घागरीसह मिरवणुकीत सहभागी झाले. त्याचबरोबर युवक युवती, आबालवृद्ध मिरवणुकीत भंडाऱ्याची अमाप उधळण करत लक्ष्मीच्या नावानं चांगभलचा गजर करत जल्लोषी सहभाग नोंदवला. यावेळी तसेच डॉल्बीच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसली. यावेळी मलिकवाडसह पंचक्रोशीतील लोक मोठ्या संख्येने मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. मिरवणूक मंदिराजवळ येताच सांगता करून त्यानंतर भक्तांना महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार हुक्केरींचाही सहभाग सदर कार्यक्रमात चिकोडी सदलगा मतदारसंघाचे आमदार गणेश हुक्केरी यांनीही सहभाग दर्शवून मूर्तीला पुष्पहार घालून स्वागत केले. मलिकवाड गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून सदर कार्यक्रमात नागरिकांनी सहभाग नोंदवल्याने आमदार हुक्केरी यांनी ग्रामस्थांचे कौतुक केले. आज शुक्रवारी दिनांक नऊ पहाटे गुरुशांतलिंगेश्वर देवरू देशी केंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते महाअभिषेक आणि मूर्ती प्रतिष्ठापना होणार असून अकरा वाजता परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद महास्वामी यांच्या हस्ते कळसारोहण, पुष्पवृष्टी आणि मंगल आरतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवर आणि मंदिर बांधकामात सहकार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान कार्यक्रम व दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे.
उपस्थित सर्व ग्रामस्थांना नमस्कार. आणि या ठिकाणी आज सकाळपासून जे साडे मला वाटतं आठ साडेआठ वाजता भव्य अशा लक्ष्मी मूर्तीचं मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आणि मिरवणुकीमध्ये या माहेरवाशिनी आणि गावातील सर्व लेकीने आणि महिलांनी आणि सर्व युवक आणि पुरुष मंडळी इथे सहभागी झालेले आहेत. त्यांचा आपल्या सर्वांच्या या कमिटीच्या वतीनं त्यांचा हार्दिक आभार मानतो आहे. आणि या मिरवणुकीमध्ये अनेक महिलांनी आंबील कलश आणि पाण्याचे कलशसुद्धा इथं घेऊन आपल्या सहकार्य केलेलं आहे. मुलं त्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहेत आणि सर्व शिस्तबद्ध अशा अनेक वाद्यासह इथं येऊन हे आपल्या मूर्तीचे या ठिकाणी या आगमन झालेले आहेत आणि त्या आगमनानंतर पुन्हा सर्वांच्या इथं महाप्रसादाचं वाटप झालेलं आहे आणि सर्व लेकीने आणि माहेरवाशीने येऊन या तिथं त्या ठिकाणी आपलं जे माहेरचं एक भेट म्हणून देत आहे ती अशी भेट स्वीकारायची आहे आणि मग त्याने तिथून प्रस्थान करायचं आहे आणि सर्व उपस्थितीने पुन्हा आपल्या प्रसादाचा योग्य असा वापर करून प्रसाद सेवन करून सहकार्य करावा. कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी गोंधळ न होता सहकार्य करावा आपल्या या माहेरवाशींना आणि लेकींना विनंती. आणि या मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल या ग्रामस्थाच्या वतीनं आणि या लक्ष्मी सेवा संघ यांच्या वतीनं सर्वांचा मी हार्दिक आभार मानतोय. धन्यवाद. या बागेतील लक्ष्मीच्या सात आठ नऊ या तारखेपर्यंत जो भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. आजचा कार्यक्रमाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजल्यापासून आपल्या मलिकवाडच्या माहेरवासीने आणि लेकीने आणि गावातील सर्व महिला वर्गाने, पुरुष, युवक आणि बालगोपाळ यांनी मिरवणुकीमध्ये भाग घेऊन आपल्या मिरवणुकाची शोभा वाढलेली आहेत. त्यामुळं आपल्या या महालक्ष्मी सेवा संघ याच्या वतीनं त्यांना हार्दिक त्यांना धन्यवाद देतो. आणि मिरवणुकीनंतर सांगतानंतर इथं आपल्या या मंदिराशेजारी महा मोठ्या प्रमाणात असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं आणि सर्वांनी त्या महाप्रसादाचा आपल्या लेकीने, माहेरवासीने आणि सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा उद्या त्या मूर्तीचा पुन्हा जलाभिषेक आणि अन्नाभिषेक होऊन पुन्हा सायंकाळ दुपारनंतर सर्व ओटी भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि अशा या कार्यक्रमामध्ये सर्व महिला वर्गाने आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल आपल्या पुन्हा या कमिटीच्या वतीने त्यांचा हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आज बागेतील महालक्ष्मीचा कार्यक्रम, महालक्ष्मीचे आगमन नुकतेच या देवाच्या सुंदर अशा मंदिरामध्ये झालेलं आहे. गावातून सैनिक कमानपासून गावातून मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये पूर्ण गावाच्या महिलांनी, पुरुष वर्गाने, सर्वांनी सहभागी होऊन कार्यक्रम फार मोठ्या पद्धतीने साजरा केला. हे आल्यानंतर मूर्तीस्थापना झाली. त्यानंतर महाप्रसाद मोठ्या पद्धतीने सा होता. महाप्रसादाचे सर्व आनंद घेत असताना आम्हालासुद्धा, आमच्या कमिटीलासुद्धा खूप आनंद झाला. असेच श्री महालक्ष्मी आम्हाला साथ देऊ दे, आमच्या गावावरती तिचा कायम आशीर्वाद राहू दे, एवढंच मी देवीचरणी प्रार्थना करतो.
महालक्ष्मी नमो नमः. आज सकाळी लक्ष्मी देवीसाठी पहाटे चार वाजता नदीहून पाण्याच्या घागरी आणलेल्या आहेत सुवासिनीनी. परत त्याच्यानंतर अ, महालक्ष्मी देवीचे आज त्याच्या अ, त्यांच्या स्थानी आगमन झालेलं आहे सजावटीसकट. परत त्याच्यानंतर अ, मिरवणुकीचा कार्यक्रम, वाद्य वालक आणि हलगीच्या गजरात पूर्ण नगर प्रदक्षिणा आज अ, अगदी थाटामाटात, उत्साहात आणि आनंदात पार पडलेला आहे. त्याचबरोबर आता मिरवणूक झाल्यानंतर अ, महाप्रसादाचा कार्यक्रम देखील खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे. मोठ्या अ, मोठ्या संख्येने लेकी व सुवासिनी व समस्त महिला, पाहुणे मंडळी सगळ्यांची उपस्थिती ही अगदी लक्षणीय होती आजच्या दिवसाची. त्याचबरोबर खूप मोठा जनसमुदायसुद्धा उपस्थित होता. एखाद्या समुद्राप्रमाणे अ, सर्व काही जन जनसागरात सगळे अगदी भक्तिमय वातावरणात सगळे डुबून गेलेले होते आजचे पाहुणे मंडळी व स समस्त ग्रामस्थ, आणि सगळ्यांना खूप आनंदाना आनंदाच्या वातावरणात आजचा कार्यक्रम छान पद्धतीने पार पडलेला आहे. धन्यवाद.
आज मलिकवाडमधील बागेतील लक्ष्मी म्हणून प्रसिद्ध असलेलं मलिकवाडचं दैवत, या दैवताचा आज मूर्ती प मूर्ती ग्रामप्रदक्षिणा झालेली आहे. त्याच वतीनं, मंडळाच्या वतीनं असू दे किंवा ह्या महालक्ष्मी सेवा संघाच्या वतीनं आज पूर्ण गावासाठी व पाहुणे मंडळींसाठी महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे व ही गाव प्रदक्षिणेची मिरवणूक अतिभव्य व अतिदिव्य ह्या प्रकारात मलिकवाडमध्ये उस आधी अगदी आनंदाच्या वातावरणात पार पडलेली आहे. तसेच उद्या पहाटेच्या मुहूर्तावर मंदिराचा कळसारोहण समारंभ व मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात येणार आहे व या कार्यक्रमाचा सर्व गावकऱ्यांनी व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी कमिटीच्या वतीने सर्वांना विनंती करतोय.
प्रथमतः मलिकवाड गावामध्ये ज्या लग्न होऊन गेलेल्या मुली आहेत त्यांचं व गावकऱ्यांचं या लक्ष्मी मंदिरच्या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. हे लक्ष्मी देवी मलिकवाड गावची देवी पारंपरिक पद्धतीने हिचा उत्सव साजरा होत होता. आज या ठिकाणी गावातील अनेक धनिकदार लोकांनी सहकार्य करून ही मूर्ती स्थापन केलेली आहे आणि याकरता सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
लक्ष्मी महा मलिकवाडची ग्रामलक्ष्मी फार फार दिवसापासून आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे लक्ष्मी जी आहे तिला आम्ही आमची लक्ष्मी मानत होतो. ही लक्ष्मी बागत असलेली आम्हाला माहीत नव्हती, पण फार जुनी लक्ष्मी आमची, खरी लक्ष्मी आमची ही बागेतली लक्ष्मी, ही महालक्ष्मी आमची मलिकवाडची लक्ष्मी आहे. जागृत देवती आहे ती. त्या लक्ष्मीला जो मानल त्याला कधीही अपयश आलेलं नाही, कधी यशच येणार ही गॅरंटी आहे मला. लक्ष्मी मा लक्ष्मी मा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.